हाय, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वांचीच आता गौरी गणपतीची लगबग जवळजवळ संपलीच असेल. गौरी गणपतीची गडबड संपली आता. आता म्हटलं काहीतरी विशेष करूया. मग आज सहजच मनात आलं की आपण पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर बनवू. अशी खूप छान पौष्टिक अशी आणि अतिशय चविष्ट अशी ही खीर सर्वांनाच बनवता येते. पण कधी कधी आपण काय करतो, कामाच्या गडबडीत असं बनवायला नवीन पदार्थ एखादा बनवायचा म्हटलं किंवा पारंपरिक पद्धतीचा पदार्थ एखादा बनवायचा म्हटलं तरीही आपण करत नाही. अरे बापरे, असं होतं बरं का माझ्याबरोबर प्रत्येक वेळे, कितीतरी वेळे असं झालं आहे. तुमच्याबरोबर असं झालं आहे का? पटकन काहीतरी ओतताना खाली सांडण्याचं भीती असते. चला तर मग आता आपण खिरीची तयारी करू. मी हे आमचे घरचे खपली गहू आहेत बरं का. अग घरच्या खपली गव्हाची खीर तर अप्रतिम आणि खूप छान चविष्ट लागते, कारण की त्या गव्हाला आपण पॉलिश केलेलं नसतं किंवा त्या गव्हाला कोणत्याही प्रकारचं पावडर असं वगैरे काही आपण लावत नाही. त्यामुळे त्या गव्हाची खीर खूप छान आणि खूप टेस्टी अशी लागते. आपण हे गहू जवळजवळ एक चार ते पाच तास चांगलं स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्यात असं भिजत घातलं होतं. गहू कसं भिजत घातले की असे म्हणजे त्याची जी कोंडा असतो तो पटकन निघतो. आता हे आपण स्वच्छ कपड्यावरती चांगल्या प्रकारे असं सुकत टाकलं आहे. वरती फॅन चालू आहे त्यामुळे हे गहू पटकन सुकणार. आपण हे हातानं किंवा या याच कापडानं जर चोळलं तरीही त्याचा कोंडा थोड्याफार प्रमाणात निघतो किंवा आपण मिक्सरला अशी थोडीशी भरड, एकदम कमी प्रमाणातली अशी भरड केली आणि हातानं जरी चोळून काढलं तरी त्याचा कोंडा निघून जातो. पाहू शकता तुम्ही, हे बघा, हे आपले जे सुकवलेले गहू होते ना, भिजवून सुकवलेले गहू होते, हे अशा प्रमाणात झाले आहेत. आता मी काय करते, मिक्सरच्या भांड्यातून ही थोडीशी असे भरड काढून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही भरड काढायची. अगदी जास्त बारीक पण करायचं नाही, जास्त मोठं पण ठेवायचं नाही. आपण जर जास्त मोठं ठेवलं तर गहू शिजायला खूप वेळ घेतो आणि तो खाताना पण असा कचकच लागतो. असं अशा प्रमाणात जर आपण बारीक केलं तर ते कचकच लागत नाही. आपण म्हणजे मध्यम प्रमाणात आपण गहू हे बारीक करून घेणार आहोत. हे सुकवलेले गहू अगदी लगेच बारीक होतात आणि क हाताला जास्त चिटकत पण नाहीत. खपली गहू कसं होतं की जास्त चिकटतात हाताला. काही काही महिला काय करतात, पाण्यातनं काढतात आणि लगेच मिक्सरला फिरवतात. तशा पद्धतीनं न करता हे अशा पद्धतीनं केलं तर आपल्या गव्हाचा कोंडाही निघून जातो आणि आपली खीर ही छान टेस्टी अशी होते. अगदी आपल्याला गव्हाला कसं पाणी लागते त्याप्रमाणे, आपल्या कुकरला कसं पाणी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी टाकू शकता. जवळजवळ सात ते आठ शिट्ट्या या गव्हाला कराव्या लागतात.
सात ते आठ शिट्ट्या केल्यानंतर म्हणजे ज्यावेळी आपण हे गहू शिजत टाकतो त्यावेळी गॅस पहिल्यांदा जरा जास्त फास्ट ठेवायचा, त्याच्यानंतर लो करायचा. कारण कसं होतं, शिट्टीतनं हे गव्हाचे जे कण असतात ते पटकन असे ज्यावेळी शिट्टी होते त्यावेळी बाहेर येतात आणि आपली किचन कट्ट्याची फरशी खराब होण्याची शक्यता फार असते. मग ती आपल्याला घासावी लागते, त्याचं व्याप खूप वाढतं. त्यापेक्षा जर आपण कमी आचेवर हे जर गहू शिजवले तर ते शिट्टीतून बाहेरही पडत नाहीत आणि आपली फरशीही घाण होत नाही. कधीही खीर करताना याची काळजी तुम्ही सर्वांनी नक्की घ्या. मी तर आवर्जून घेते. आता हा आपला आहे सेंद्रिय गूळ. मी माझ्या प म्हणजे कुठल्याही पदार्थात पूर्णपणे सेंद्रिय गूळच वापरते. अगदी मी घरी खायला बनवलं तरीसुद्धा किंवा माझ्या बिझनेससाठी मी जे डिंकाचे लाडू बनवते, मेथीचे बळ बनवते, हळीवचे बनवते, असे खूप प्रकारचे शेंगदाण्याचे लाडू बनवते, असे खूप प्रकारचे लाडू मी बनवते. त्या लाडूसाठीही मी अगदी सेंद्रिय गूळच वापरते. आणि हा गूळ आम्ही गुऱ्हाळावरून आणलेला असतो. हा गूळ आम्ही असं दुकानात वगैरे कुठं घेत नाही. गुऱ्हाळावरून आम्ही एकदम वीस वीस चाळीस चाळीस किलोचे बॉक्स घेऊन येतो आणि तेच आम्ही वापरतो. आता हे खोबरं मी वाळकं घेतलं आहे. ओल्या खोबऱ्याची जर खीर असेल तर खूप छान, खूप टेस्टी अशी लागते. मला ओले खोबरे काही अवेलेबल झाले नाही, म्हणजे नारळ मिळालं नाही मला, त्यामुळे मी वाळके खोबरेच टाकले आहे. तुम्ही ओले खोबरे टाकून खीर नक्की बनवा, खूप छान, खूप टेस्टी अशी लागते. आता आपण पाच सहा वेलच्या घेतल्या आहेत, त्याही वेलच्या आणि थोडीशी साखर आपण बारीक करून घेतली आहे. तूप मी कमी प्रमाणात टाकलं आहे, कारण आमच्यात जरा तूप काही काही लोकांना आवडत नाही. पण तुम्ही हे जर मी एक चमचा तूप टाकलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही जर चार ते पाच चमचे जर तूप टाकले आणि हे ओलं खोबरं असं भाजून घेतलं किंवा मिक्सरला बारीक करून तुपात असं भाजलं आणि क खिरीत टाकलं तर खूप छान अशी चव येते खिरीला. प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार आपल्याला कोणताही पदार्थ बनवावा लागतो, त्यामुळं मीही तसाच बनवते. आता हे जे आपण तुपात खोबरं भाजून घेतलं होतं त्यातच आपण जे खी शिजवलेलं गहू होते ते टाकले आहेत. आता हा गूळ टाकला आहे, सेंद्रिय गूळ, तोही आता आपण या खिरीत मिक्स करणार आहोत. आपण एक किलो गूळ घेतलेला आणि एक किलो गहू घेतले होते आपण, प्रमाण सांगते मी तुम्हाला. आणि त्या प्रमाणातच मी अर्धा किलो गूळ घेतला आहे एक किलो गव्हाला. काही काही महिला काय करतात, अर्ध्याला वरती टाकतात, म्हणजे ज्यांच्यात जर गोड जास्त आवडत असेल तर आपण जास्त प्रमाणात ही गूळ वापरू शकतो. पाहू शकता हे गूळ टाकलं ना की अगदी असं पातळ असं होतं खूप. आणि ह्यातलं पूर्ण पाणी ज्यावेळी गुळाचं पाणी आटलं की आपली खीर तयार झाली अशी समजायची. आपण ज्यावेळी सेंद्रिय गूळ घालतो ना त्यावेळी असाच याच प्रकारचा कलर सर्व पदार्थांना येतो. आपल्या खिरीलाही खूप छान आणि खूप सुंदर असा कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण गुळाचं पाणी आटलं की खीर आपली तयार. अगदी कमी वेळेत पटकन होणारी ही गव्हाची खीर. चला तर मग आता व्हिडिओ ओपन केला तर मला सबस्क्राईब तेवढं नक्की करा.
माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.